आपण पाहताय चांगभलं_न्यूज. karad दक्षिणमधून मोठा विजय साकारलेल्या भाजपा महायुतीचे उमेदवार डॉक्टर atulbaba bhosale यांचे वडील डॉक्टर सुरेशबाबा भोसले यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना पंच्याऐंशी वर्षानंतर रेठरेमध्ये आमदारकी आली असं आवर्जून सांगितलं. डॉक्टर atulbaba bhosale यांनी पाच वर्ष अपार मेहनत घेऊन शासनाच्या सर्व योजना सर्वसामान्यांच्या घरापर्यंत पोहोचवल्या. विरोधी उमेदवार हे निष्क्रिय आहेत हे सिद्ध करण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो, असंही डॉक्टर सुरेशबाबा भोसले यांनी यावेळी माध्यमांना सांगितलं.
पंच्याऐंशी सालानंतर पहिल्यांदाच रेठऱ्याला ही संधी मिळालेली आहे आणि गेल्या दहा वर्षामध्ये डॉक्टर अतुलनी भरपूर परिश्रम घेतला. ह्या मतदारसंघामध्ये अगदी शेवटच्या माणसापर्यंत ज्या ज्या योजना आहे शासनाच्या त्या पोचवण्याचा प्रयत्न केला आणि <clears throat> पुढच्या दृष्टीतून इथून पुढच्या पाच वर्षाचं सुद्धा विजन लोकांच्या समोर ठेवलं. लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि म्हणून इतक्या मोठ्या पद्धतीनं त्याला ह्या मतदारसंघामध्ये लोकांनी निवडून दिलं. चाळीस हजार ही फार मोठी मार्जिन आम्ही समजतो, कारण त्याचे प्रतिस्पर्धी हे पूर्वी ह्या राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. अशा दृष्टीतनं विचार केला तर हा फार मोठा विजय karad दक्षिणमध्ये तो मिळवू शकला.
आपल्या घरात यशवंतराव मोहितेने इतक्यावर सत्ता होती, आप्पांची पण इच्छा होती, तर एक इमोशनल क्षण आहे का हा तुमच्यासाठी, कुटुंबासाठी?
नाही, आता सगळ्यांचीच इच्छा होती घरामध्ये, पण माझं असं मत आहे की एक वेळ यावी लागते. एकदा लोकांनी ती तुम्हाला जबाबदारी द्यायचं एकदा ठरवावं लागतं आणि तसं आता त्याचं गेल्या दहा पंधरा वर्षातलं काम बघून लोकांनी ठरवलं की हाच आमचा उमेदवार असला पाहिजे.
बाबा, एवढा मोठा विजय मिळवला याचा ॲक्च्युली स्ट्रॅटेजी काय राहणार?
स्ट्रॅटेजी एकच होती. आम्ही ह्या इलेक्शनमध्ये जर तुम्ही मला विचारलं तर दोन स्ट्रॅटेजी. पहिली अशी होती की आम्ही लोकांना हे पटवून दिलं की गेल्या दहा वर्षामध्ये आत्ताच्या आमदारांच्याकडनं काही काम झालं नाही. निष्क्रियता ही मोठी म्हणजे शिक्का हा त्यांच्यावर पाडण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि त्याच्याविरुद्ध अतुलनं जे काम केलं गेल्या दहा वर्षामध्ये तेच लोकांच्या समोर आणलं. आणि दुसरं की अतुलला सामाजिक कार्याचा वारसा आहे हेही लोकांच्या डोळ्यासमोर आणून दिलं. आणि मला वाटतं हे निश्चित हे यशस्वी स्ट्रॅटेजी झाली आमचं.